नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, हा फेब्रुवारी महिना चालू आहे आणि हा फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला माहिती आहे की वेगवेगळे डेज म्हणजे वेगवेगळे दिवस असतात. ते काय बरेच कॅडबरी डे असतो, चॉकलेट डे असतो, परत व्हॅलेंटाईन डे असतो, अजून बरेचसे असे वेगवेगळे डेज असतात. त्याच्यामध्ये 14 फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डेज येतोय आणि आता त्याची लगबग चालू होईलच सोशल मीडियामधून वगैरे. त्यावेळेला सहज मला एक आज असं आठवलं की गेले काही दिवस जर महाराष्ट्राचं राजकारण बघितलं आपण तर ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुद्धा एक पॉलिटिकल व्हॅलेंटाईन डे चालला आहे. म्हणजे डे नाही म्हणता येणार त्याला, परंतु पॉलिटिकल व्हॅलेंटाईन इयर्स असं म्हणू आपण हवं तर त्याला. परंतु असं काहीतरी ते पॉलिटिकल व्हॅलेंटाईन चालू आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि गेले काही वर्ष आपण बघतोय. आता हे जे पॉलिटिकल व्हॅलेंटाईन कसं चालू आहे तर तुम्ही जर बघितलं तर लोकसभा निवडणुका झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये NDAला पूर्ण बहुमत नाही मिळालं, त्यामुळं थोडंसं विरोधकांच्या मध्ये एक आनंदाचं वातावरण तयार झालं होतं आणि पहिल्यांदाच मोदी आपल्या कैचीत सापडलेत अशा पद्धतीचं एक म्हणजे भावना त्यांच्यामध्ये तयार झाली होती. परंतु तिथेही त्यांच्या जे काय आत्मविश्वास होता त्या आत्मविश्वासावर पाणी पडलं किंवा जे मनसुबे त्यांनी रचले होते त्याच्यावर पाणी पडलं. कारण का तर NDAच्या मदतीला नितीश कुमार आणि चंद्राबाबू धावून आले, त्याच्यामुळे मोदी सरकार पूर्णपणे बहुमतात आलं आणि त्यांचं आपलं गाडी सुसाट वेगानं चालू झाली. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणूक झाली आणि महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तिथे महायुतीला पाशवी असं बहुमत मिळालं. पाशवी बहुमत मिळाल्यानंतर म्हणजे ते एवढं बहुमत मिळालं की विरोधक हा विरोधी पक्षनेता देऊ शकत नाहीत किंवा आता सरकारच्या कारभाराला कुठे विरोध करायचं म्हटलं तर ते विरोध करण्याच्या मनस्थितीत सुद्धा नाही आहेत. अशा पद्धतीचं त्यांना बहुमत मिळालेलं आहे महायुतीला आणि विरोधकांचा अशा पद्धतीनं सुपडा साफ झालेला आहे. ते आता उभं राहण्याच्या अवस्थेत सुद्धा नाही आहेत. आणि जर ह्या म्हणजे विधानसभा निवडणुकीनंतरचे जर बघितलं आपण गेले काही दिवस तर महाराष्ट्रामध्ये विरोधक आहेत का नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये पण असं एवढं सौहार्दाचं आणि परस्पर विश्वासाचं वातावरण बघायला मिळतंय. आता ॲक्च्युली हे पॉलिटिकल व्हॅलेंटाईन आहे का सत्तेची भीती आहे का ईडीची भीती आहे का एक सुसंस्कृत राजकारण म्हणायचं याला, जे सुसंस्कृत राजकारणासाठी महाराष्ट्राचं उदाहरण नेहमी दिलं जातं, महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीचं. नितीन गडकरी सुद्धा बऱ्याच वेळा बोलताना ते महाराष्ट्रातल्या सुसंस्कृत राजकारणाविषयी बोलतात इतर राज्यात जाऊन. मग हे नक्की हे जे महाराष्ट्रामध्ये आता म्हणजे महायुती महाविकास आघाडीमध्ये जे जे काय वातावरण आहे हे याला काय म्हणायचं काय नक्की? याला सुसंस्कृत राजकारण म्हणायचं की पॉलिटिकल व्हॅलेंटाईन म्हणायचं? कारण महाराष्ट्रामध्ये एवढ्या घटना घडून सुद्धा म्हणजे अनेक ठिकाणी सरकारला अडचणीत आणायचं म्हटलं असतं तर महाविकास आघाडीनं अडचणीत आणू शकली असती, परंतु अशा आलेल्या अनेक संधी या महाविकास आघाडीने गमावलेल्या आहेत. आणि तुम्ही बघितलं तर महाविकास आघाडीमध्ये सुद्धा परस्पर तीन चार पक्ष आहेत, तर तीन पक्षामध्ये काही कुरबुरी नाही आहेत, एकदम परस्पर विश्वासाचं वातावरण आहे, सगळं काही आलबेल आहे. आणि महायुतीमध्ये सुद्धा सगळं काही आलबेल आहे. नाही म्हणायला सरकार स्थापन करताना एकनाथ शिंदेच्या नाराजीचे काही वावड्या उठल्या, पण त्याही अशात हवेत विरल्या. आणि सभागृहामध्ये पण बघितलं आपण, सभागृहामध्ये तर अगदी म्हणजे विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये अगदी एकमेकावर प्रेम होतू चाललेलं असतं. अशा पद्धतीनं तिथल्या चर्चा हसत खेळत एकदम खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चाललेल्या असतात. मग त्याच्यामध्ये सगळे राजकीय विधी निवेश बाजूला ठेवले जातात, सगळे प्रोटोकॉल्स बाजूला ठेवले जातात आणि तिथल्या ज्या चर्चा चालतात ते तात्या, अण्णा, नाना, बाबा बोलत एकमेकांची मार्मिकपणे खेचत आणि विनोद करत ह्या चर्चा चाललेल्या असतात. म्हणजे विधानसभेमध्ये सुद्धा एकदम अतिशय सरकारला तर अजिबात टेन्शन जाणवत नाहीये कुठल्याही परिस्थितीमध्ये की बाबा अधिवेशन आहे आणि विरोधक आता कुठेतरी आपल्याला कैचित पकडतील, खिंडीत पकडतील. पूर्वी म्हणजे अधिवेशन असलं तर एक चहापानाचा कार्यक्रम ठेवून विरोधकांना कुठेतरी एक सॉफ्ट कॉर्नर दिला जायचा किंवा विरोधकांना कुठेतरी एक खुश करण्याचा प्रयत्न हा सरकारी पक्षाकडून व्हायचा. परंतु आता तर ते चहापानाचं तर नावच नसते, म्हणजे चहापानाचा कार्यक्रम होतो का नाही हेच कळत नाहीये. परंतु सरकारला बिलकुल टेन्शन नसतं विरोधकांचं आता, आत्ताच्या परिस्थितीमध्ये तरी असंच अनुभवायला मिळतंय. आणि इतर वेळी मीडिया पुढे काही थोडी फार टीका टिप्पणी होत असते, संजय राऊत वगैरे तर ते बोलतच असतात, ते नाही बोलले तर सरकारला चैन पडत नसेल, अशी परिस्थिती राऊतांच्या बाबतीत म्हणावी लागेल. आणि इतर मग महाविकास आघाडीचे नेते कधी महायुतीच्या सरकारवर टीका करताना वगैरे दिसत नाहीयेत. काय टीका एक दोन आठवड्यातून एक दोनदा केली जाते, थोडीशी दगदग जाणवते की परत सगळं खेळीमेळीचंच वातावरण असते. त्याच्यामुळे निश्चितपणे कळत नाही की महाराष्ट्राच्या राजकारण म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे जे काही चाललेलं आहे राजकारण ज्या पद्धतीनं, त्याला आता आपण पॉलिटिकल व्हॅलेंटाईन म्हणायचं का सुसंस्कृत राजकारण म्हणायचं? सत्तेची भीती म्हणायचं का ईडीची भीती म्हणायचं? हा मोठा प्रश्न आज महाराष्ट्रातल्या जनतेपुढं आहे. आणि दुसरं एक, आता कसं होतं की मुद्दे भरपूर आहेत, विरोध करायचं म्हटलं आता एवढं मोठं संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण घडलेलं आहे, वाल्मिक कराडांचं हे झालेलं आहे, त्यांना अटक झालेली आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे, मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर प्रचंड आरोप प्रत्यारोप होत आहेत. हे आरोप प्रत्यारोप तरी होत आहेत कुणाकडून? हे संतोष देशमुख हत्या प्रकरण हे जे विरोधकांनी लावून धरायला पाहिजे होतं, तर ते विरोधकांची भूमिका भाजपाचे आमदार सुरेश धस यांनी पार पाडलेली आहे. कारण संतोष देशमुखांचं हत्याकांड झाल्यानंतर सुरेश अण्णांची जी काय गाडी सुसाट सुटली होती, ते त्यांनी अगदी म्हणजे सरकारवर सारखं पाठीमागं लागून, हात धुवून मागं लागून, मीडिया पुढे येऊन वेगवेगळे स्टेटमेंट करून त्यांनी धनंजय मुंडे असतील किंवा वाल्मिक कराड असेल किंवा ते आरोपी असतील यांना कैचीत पकडण्याचा प्रचंड प्रयत्न केला आणि त्यांच्या त्या फॉलोअपमुळं त्या पद्धतीनं तपासाची चक्रही हलली आणि आरोपींना अटकही झाली. एक आरोपी अजून फरारच आहे. वाल्मिक कराडला सुद्धा अटक झाली. धनंजय मुंडेच्या राजीनाम्यापर्यंत काय मात्र हे प्रकरण पोहोचलं नाहीये. परंतु हे सगळ्या ज्या गोष्टी घडल्या, हे ज्या विरोधकांनी करायला पाहिजे होत्या त्या सगळ्या गोष्टी भाजपच्या सत्ताधारी पक्षाच्याच आमदारांनी केल्या. मग विरोधक कुठे आहेत? महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीला ही संधी होती खरं तर. हे प्रकरण दुर्दैवीच घडलं, हे जे काही घटना घडली ही दुर्दैवीच म्हणावं लागेल. त्याचा आपण अगोदरच व्हिडिओ बनवून मी म्हणजे त्या एक ह्या दुर्दैवी घटनेबद्दल मी बोललेलो आहे. परंतु एक ही घटना घडलेली असताना विरोधकांना एक विरोधक म्हणून पुढे येण्याची संधी निर्माण झालेली असताना सुद्धा विरोधक तिथे सपशेल फेल गेलेले आहेत. ते एक प्रकरण होतं. परत दुसरं संघटित गुन्हेगारी जे काय चाललेली आहे महाराष्ट्रात, जे काही वेगवेगळे घटना घडतायत ते सुद्धा मुद्दा होता विरोधकांच्याकडे, तोही त्यांना एक उचलून धरता आलेला नाहीये. परत स्त्रियांच्या वरील अत्याचार वगैरे असे मुद्दे अनेक होते, शेतकऱ्यांचे प्रश्न होते, परंतु त्यांनाही तेही करता आलं नाही. या ठिकाणी जर भाजपा विरोधी पक्षात असता तर निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो धनंजय मुंडेंची आतापर्यंत राजीनामा घेतल्याशिवाय गप्प बसले नसते. धनंजय मुंडे एकतर आता परळीत दिसले असते किंवा मग ते चौकशीच्या फेऱ्यात अडकले असते. परंतु धनंजय मुंडेंची विकेट भाजपने अगदी ठरवून काढली असती. पण आता जे विरोधक आहेत त्यांच्यामध्ये तेवढा पण धाडस नाही किंवा त्यांच्यामध्ये तेवढी क्षमता नाहीये की ते धनंजय मुंडेंचा राजीनामा मागू शकतील. आणि याच्यामध्ये त्यांना निश्चितपणे राष्ट्रवादी अजितदादा गट आणि भाजपाला कोंडीत पकडता आलं असतं. परंतु कुठल्याही विरोधी पक्षाच्या नेत्यांनी ह्या बाबतीमध्ये कुठेही भूमिका, एक पॉलिटिकल भूमिका घेऊन ते पुढे आलेत आणि आक्रमकपणे सरकारवर तुटून पडलेत असं अजिबात कुठे दिसलेलं नाहीये. हे हा एक मुद्दा आहे. त्याच्यानंतर नुकताच आता केंद्र सरकारनं जो अर्थसंकल्प मांडला, या अर्थसंकल्पावर सुद्धा विरोधकांना बोलता आलेलं नाहीये. म्हणजे स्वतः संजय राऊत म्हणतात की कुठलाही अर्थसंकल्प जर अभ्यास करायचं म्हटलं तर 72 तास लागतात. मग पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अर्थसंकल्प ज्या वेळेला अर्थमंत्री निर्मला सीतारामन ज्या वेळेला वाचत होत्या त्यावेळेला ते बाका वाजवून स्वागत का करत होते? कारण कुठलाही अर्थसंकल्प समजून घ्यायचा म्हटलं तर साधारण 72 तास लागतील. आता अर्थसंकल्प मांडण्या अगोदर निर्मला सीतारामननी अर्थसंकल्प काढला आणि डायरेक्ट संसदेत वाचून दाखवला सभागृहामध्ये, असं तर अजिबात झालं नसेल. तो काही मोदींच्यापर्यंत गेला नसेल अर्थसंकल्प, त्यांनी अभ्यास केला नसेल का मोदींच्या परमिशनशिवाय तो अर्थसंकल्प मांडला गेलाय? एवढ्या जर गोष्टी कळत नसतील राऊत साहेबांना तर काय बोलायचं त्यांच्या राजकीय ज्ञानाविषयी? आणि मग ज्या वेळेला तुम्ही लोक बोलता, स्वतः संजय राऊत असतील किंवा विरोधक असतील, तिकडे अर्थसंकल्प वाचून पूर्ण नाही झाला तोपर्यंत तिकडे कॅमेरा पुढे येऊन हा जनतेच्या विरोधात अर्थसंकल्प आहे, जनतेला याच्यातून काही मिळणार नाहीये, श्रीमंत श्रीमंत होत जाणार, गरीब गरीब होत जाणार, हे काय अभ्यास करून बोललेलं असतो? 72 तासाचा अभ्यास करून हे बोललेलं असतात काय विरोधक? म्हणजे राऊत ज्या वेळेला बोलतात ना त्यावेळेला हा विचार करत नाहीत की आपण काल काय बोललो होतो, आज काय बोललोय. म्हणजे तुम्ही जर ज्या वेळेला सांगता की अर्थसंकल्प वाचायला 72 तास किमान अभ्यास केल्याशिवाय अर्थसंकल्प कळत नाही, मग विरोधकांनी कधी 72 तास किंवा 2-3 दिवस कधी त्याचं वाचन केलेलं असतं, अभ्यास केलेला असतो? अर्थसंकल्पावरही बोलता आलं नाही. अर्थसंकल्पावर सुद्धा जर यांना अर्थसंकल्पाची चिरफाड करता आली नसेल तर याचा अर्थ एकतर अर्थसंकल्प चांगला आहे असं म्हणावं लागेल किंवा विरोधकांनी अर्थसंकल्पाचा अभ्यास केला नाही असं म्हणावं लागेल. म्हणजे एकंदरीत जर महाराष्ट्रातलं जर राजकीय वातावरण बघितलं आपण तर असंच दिसतंय की सत्ताधारी पक्षाला पूर्णपणे मोकळं रान मिळालेलं आहे आणि त्याचा सत्ताधारी पक्ष पूर्णपणे लाभ घेताना दिसतोय आणि विरोधकांना पूर्णपणे विरोधक निष्प्रभ झालेले आहेत. अक्षरशः म्हणजे त्यांच्यामध्ये कुठलीही क्षमता विरोध करण्याची राहिलेली नाहीये. एकदम दिशाहीन आणि कणाहीन असे विरोधी पक्ष झालेले आहेत. त्यामुळं आता असंच म्हणावं लागेल की आणि यांचे परस्पर संबंध पण चांगले आहेत. म्हणजे कॅमेरा पुढे जरी समजा हे काही बोलले, एकमेकावर टीका झाली, तरी ज्या वेळेला समोर येतात किंवा सभागृहामध्ये एकत्र येतात त्यावेळेला हे सगळं त्यांच्या हसी मजाकमध्ये अगदी हसत खेळत सगळ्या गोष्टी चाललेल्या असतात. मग त्यामुळं असं म्हणावं लागेल की याच्यामध्ये हा प्रश्न असा पडतो की पॉलिटिकल व्हॅलेंटाईन आहे, सत्तेची भीती आहे का ईडीची भीती आहे, का हे सुसंस्कृत राजकारण आहे? आता याचं उत्तर मी तुम्हाला मागतो. जे व्हिडिओ आपण बघणार आहात, महाराष्ट्रातली जनता जी व्हिडिओ बघणार आहे, तर मी तुम्हाला याचं उत्तर मागतो की हे याला काय म्हणायचं, तुम्ही कमेंटमध्ये सांगा हे काय आहे ते. हे पॉलिटिकल व्हॅलेंटाईन आहे, सत्तेची भीती आहे, ईडीची भीती आहे, काही सुसंस्कृत राजकारण जे चाललंय हे याला सुसंस्कृत राजकारण म्हणायचं.
याचं उत्तर मी तुमच्यावर सोपवतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे हा व्हिडिओ लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.